नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, कोकणाला काय हवंय आणि काय नकोय. आज मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग हा बारा वर्ष झाले रखडलेला आहे. सहा हजार कोटी रुपये खर्च करून सुद्धा आज मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग हा पूर्ण झालेला नाहीये. नऊशे कोटी रुपये हा फक्त महामार्गाच्या दुरुस्तीकरणासाठी खर्च करण्यात आलेले आहे आणि ही माहिती आर टी आयच्या अंतर्गत मिळालेली आहे. आज कोकणातील मुख्य रस्ता हा मुंबई गोवा रा-, राष्ट्रीय महामार्ग आहे, परंतु आपले नेते त्याच्याकडे अजिबात लक्ष देत नाहीये. तो राष्ट्रीय महामार्ग पूर्ण होत नाहीये. आज कोकणातील प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक चौकात शिवसृष्टी बनवण्यात येत आहे, त्यासाठी करोडो रुपये खर्च करण्यात येत आहे. परंतु आज महाराजांचे जे गड किल्ले आहेत त्यांची अवस्था ही खूप बिकट आहे, त्यांची खूप दुर्दशा झालेली आहे. महाराजांचे गड किल्ले जर चांगले सांभाळले तर ह्या शिवसृष्टी बनवायची काही गरज नाहीये हो. त्यापेक्षा महाराजांची जी संकल्पना होती सुराज्याची, ती संकल्पना गावातील प्रत्येक माणसाकडे, प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक व्यक्तीकडे पोहोचवा. काय सुराज्य आहे महाराजांचं ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आज पर्यटनाच्या क्षेत्रामध्ये कोकणामध्ये काही कामं झालेली नाहीयेत. कोकणात जर पर्यटक आला तर तो सकाळी आला तर संध्याकाळी तो परत जातो. गणपतीपुळे असेल किंवा रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, अलिबाग हे जेवढे पण पर्यटन स्थळ आहेत तेथे कोणत्याही प्रकारचे पर्यटनासाठी साधनं उपलब्ध नसल्यामुळे पर्यटक हे कोकणामध्ये थांबत नाहीत. पर्यटक आला तर दोन ते तीन दिवस कोकणामध्ये थांबायला पाहिजे, त्यामुळे हॉटेल व्यावसायिकांना चांगला फायदा होईल. त्यासाठी शासनाने पर्यटनासाठी चांगलं पर्यटन स्थळ डेव्हलप करायला पाहिजे. आम्हाला आमच्या कोकणाच्या बीचवर गटारी नकोयत हो, आम्हाला आमच्या कोकणाच्या बीचवर पर्यटक.